नमस्कार, आम्ही भैरवनाथ अध्यापक विद्यालयाचे विद्यार्थी आज येथे एक पटनाट्य सादर करण्यासाठी आलेलो आहोत. त्याआधी आमच्या सोबतची साक्षी फाटक ही एक आमच्या पटनाट्याशी संबंधित कविता सादर करणार आहे, ती तुम्ही ऐका.
नमस्कार, माझं नाव साक्षी दत्तात्रेय भटक. मी तुमच्या पुढे एक कविता सादर करत आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे ओला दुष्काळ. तोंडाशी आलेला घास पाऊस मात्र घेऊन गेला. तोंडाशी आलेला घास पाऊस मात्र घेऊन गेला. स्वप्नातलं उभं पीक पाऊस मात्र आडवं करून गेला. तोंडाशी आलेला घास पाऊस मात्र घेऊन गेला. स्वप्नातलं उभं पीक पाऊस मात्र आडवं करून गेला. मुलीच्या लग्नाचे स्वप्न, मुलीच्या लग्नाचे स्वप्न पाऊस मात्र परतीला घेऊन गेला. मुलीच्या लग्नाचे स्वप्न पाऊस मात्र परतीला घेऊन गेला. नाण्या नाण्याने थाटलेला संसार पावसा डोळ्यासमोर वाहून गेला. मेहनतीचा पार चिखल झाला, मेहनतीचा पार चिखल झाला. कर्जाचा डोंगर बघता बघता पर्वत झाला. मेहनतीचा पार चिखल झाला, कर्जाचा डोंगर बघता बघता पर्वत झाला. पुन्हा एकदा लढाया, पुन्हा एकदा लढाया, पाऊस झोपेतूनच उठून गेला. रानात पाणी आणि डोळ्यात अश्रू, रानात पाणी आणि डोळ्यात अश्रू, पाऊस मात्र पुन्हा एकदा ठेवून गेला. पाऊस मात्र पुन्हा एकदा ठेवून गेला. आमच्या पथनाट्याचे शीर्षक गळ्याला फास नको लावा ध्यास धरतो.
आनंदी वातावरण. भर उन्हात राबतो, घामाच्या धारा वाहतो. जे सादर करतात त्यांनी माईक धरा, त्यांनी सादर केले त्याच्या हातात द्या, त्याच्याशिवाय कळणार नाही. भर उन्हात राबतो, घामाच्या धारा वाहतो, काळ्या मातीतून या हिरवे स्वप्न पाहतो. सुनीता, अगे सुनीता. का हो, काय झालं? आवाज दिला? हा हा आवाज दिला. बघ बघ, आपलं पीक किती जोमात आले. पोरीच्या शिक्षणाची फीस पण भरू बघ आणि सर्व व्यवस्थित होईल आणि सावकाराचं कर्ज पण फिटून जाईल बघ आपलं. हो ना हो, आमची पोरगी ही मुंबई युनिव्हर्सिटी डिग्री घेऊन येईल आणि आपलं सावकाराचं कर्जही थकबाकी होईल बघा. हॅलो, हा कुठे आहेस ग?
हा बोल ना दीदी, काही काम आहे का?
हो, बाबा घरी आहेत का शेतात गेलेत ग?
हो आहे, हा मी देते ना.
हा दे. हॅलो, हा बाबा काय करताय?
काही नाही ग, मी बसलोय तिथे, बोल ना.
कसे आहात तुम्ही?
मी बरं आहे, तू कशी आहेस?
मी पण ठीक आहे. आईची तब्येत?
आईची तब्येत पण बरी आहे.
आ, मी तुम्हाला हे सांगायला फोन केला होता की माझ्या प्रथम सत्र परीक्षेचा निकाल लागला आणि मी त्याच्यात पहिली आले.
छान छान बाळा, हो, पण अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती.
असंच करत राहा. बोल ना बाळा, काही काळजी करू नको, बोल.
अं, काय ना, प्रथम सत्र परीक्षेचा निकाल लागला, पण द्वितीय सत्रामध्ये बसण्यासाठी सर म्हणत आहेत पुढची फीस तुला भरावी लागेल, त्याशिवाय पेपर नाही देता येणार.
पोरी, तू काही काळजी करू नको, आपलं पीक खूप छान आलेलं आहे आणि या पिकाचे पैसे आले ना की तुझी फीस भरू. सरांना सांग फक्त एक महिना थांबण्यासाठी.
हो चालेल, मी तसं सांगते सरांना. ठेवू मग?
हा ठेव, काही नको काळजी करू.
हो.
हा ठेवतो.
सखाराम तर खूप खुश होत आहे, पण नियतीच्या काहीतरी वेगळेच म्हणत आहे. तर चला पाहूया पुढे काय घडतंय. नि- निसर्गाचा कोप, घनदाट काळोख, ढगांचा कडकडाट व वाऱ्याचा वेग.
देवा, हे काय केलंस तू? माझं पूर्ण शेत पूर्ण शेत माझं वाहून गेलं, पीक पण राहिलं नाही, होतच होतं झालं. देवा, काय केलंस तू? मी कोणाचं देणं देऊ आणि कसं देऊ? तूच सांग मला, उपाय दे देवा.
धीर धरा, असं खचून नका जाऊ, आपण काहीतरी करू, काहीतरी मार्ग निघेल. तुम्ही धीर धरा. सावकाराचा पास.
सख्या, ए सख्या,
बोला ना सावकार, बोला ना सावकार.
कर्जाचे हप्ते थकलेत, केव्हा देतो सांग लवकर.
देतो ना सावकार, माझं पूर्ण शेत वाहून गेले, माझं होतच नव्हतं झालं, माझ्या पोरीच्या शिक्षणाची फीस भरायची होती सावकार.
एकतर तू शेताचे पैसे तरी दे, नाहीतर जमीन तरी माझ्या नावावर करून दे.
सावकार देतो ना, माझ्याकडे काहीच नाही उरलं, मी कोणाकडून तरी बघून देतो तुमचे पै- पैसे सावकार.
दोन वर्ष झाले पैसे देऊन, दरवेळेस हेच कारण सांगतोय.
नाही नाही सावकार, यावेळेस देतो मी.
सावकार, एवढ्यांदा माफ करा, आम्ही तुमचं कर्ज लवकरात लवकर जमा करू, एवढ्यांदा माफ करा.
तुम्ही म्हणताय म्हणून शेवटची संधी देतोय, पुढच्या वेळेस असं करणार नाही, पुढच्या वेळेस पैसे द्यावेच लागतील.
चला ना आता आपण घरी निघूया.
चल तू पुढं, मी येतो.
बरं या लवकर, मी वाट बघते. अगं बाई, संध्याकाळ झाली, अजून हे कसे नाहीत आले? सोने, सोने, अगं ए सोने. का गं, काय झालं? अगं तुझे बाबा कुठे गेले बघ ना, दुपारपासून आले नाहीत. मी वाट बघते, मला काळजी वाटते त्यांची. अगं नको काळजी करू, मी आले. ये बरं लवकर. सखाराम एका झाडाजवळ श्वास घेण्यासाठी उभा असतो.
देवा, माझ्याकडे तर याच्याशिवाय दुसरा पर्यायच उरलेला नाही कर्ज देण्याशिवाय.
सखा, अरे सखा, काय करतोयस तू?
अरे विनोद, माझ्याकडे याच्याशिवाय दुसरा पर्यायच उरलेला नाही. माझं होत्याचं नव्हतं झालं, माझी पोर शेती वाहून गेली.
हो, तुझं बरोबर आहे, पण मरणं हा एकच उपाय नाहीये सखाराम.
नाही रे मित्रा, तसं काही नाही. माझ्या पोरीच्या शिक्षणाची फीस भरण्या इतकी पण ऐपत नाही राहिलेली.
पण ही माती तुझी आई आहे, या आईला तू सोडून जाऊ नकोस सखाराम. चल आपण घरी जाऊया.
माझा सखारामला बघितला का? हो, वावरात गेलेला आहे. वावरात गेले सरळ जा, वावरात जातो, वावरात. तुम्ही कसा का दादा?
हा, मीच सखाराम.
तलाठी ऑफिसून आलोय. मी तलाठी ऑफिसून आलोय, ते पंचनामा करायचा.
बोला ना सर.
ते पाणी भरून घ्या आणि पंचनामा हात
हा.
बरं झालं साहेब तुम्ही आलात, नाहीतर सखाराम हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता.
माझ्या वगैरे काही करू नका. त्या तलाठी ऑफिसकडून भरून घ्या.
हा, चालतंय साहेब, तुम्ही सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सरकारकडून पंचनामा हात.
मला याच्याबद्दल माहिती पण नव्हती. मी इथंच होतो बाळ.
काय झालं? काय नाही बहिणी, हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत. अहो तुम्ही हे काय करताय? तुम्ही असं केल्यावर आम्ही कोणाकडे बघायचं?
चूक झाली माझी, मी तुमचा कोणाचाच विचार केला नाही. संकटाने वाकलो होतो, पण संकटाने वाकलो होतो, पुन्हा नव्याने उभं राहील. हार मात्र पुन्हा नव्याने उभं राहील. शेती शेती नव्याने करेल, शेततळे बांधेल, पण हार मात्र मानणार नाही.
आता आपण पाहिलं सखारामवर संकट आलं होतं, तरी पण सखाराम कसा उभा राहिला. तसंच प्रत्येक शेतकऱ्यांनी न खचता नव्याने सुरुवात करावी आणि आपली शेती जोमाने करावी.
नको सोडू तू श्वास, संकटावर मात करण्याचा धर तू ध्यास.
धन्यवाद. खूप छान अशा पद्धतीनं साद सादरीकरण केलेलं आहे. नैसर्गिक आपत्तीमधून या ठिकाणी आत्महत्या हा पर्याय होऊ शकत नाही.